अनेक गोष्टी या नशिबावर अवलंबून असतात असं अनेक जण मानतात. लहानपणी सटवाई आपलं नशीब लिहिते असं देखील मानलं जातं. एखादं जॅकपॉट किंवा लॉटरी लागली तसेच आयुष्यात काहीतरी अनपेक्षित घडतं. हा सर्व नशिबाचाच एक भाग आहे असंही बोललं जातं. मात्र केरळमधील एका व्यक्तीच्या आयुष्यात इतक्या अनपेक्षित घटना घडल्यात, त्याच्या आयुष्यात जे काही घडलंय ते पाहून याचं नशीब लिहिलंय तरी कुणी असा प्रश्न पडतोय. केरळमधील बी रत्नाकर पिल्लई यांच्या आयुष्यात जे काही घडलं ते पाहून देवाचाही विश्वास बसणार नाही असं म्हणल्यास आश्चर्य वाटणार नाही. बी रत्नाकर पिल्लई यांनी नशीब आजवायचं म्हणून लॉटरी काढली आणि त्या लॉटरीत तब्बल 6 कोटी रुपये जिंकले. 6 कोटीची लॉटरी जिंकल्यानंतर पिल्लई यांना मोठा जॅकपॉटच लागला. पिल्लई यांनी लॉटरीचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवण्याचा निर्णय घेतला. गुंतवणूक म्हणून त्यांनी लॉटरीच्या पैशातून शेतजमीन घेतली. या जमिनीत शेतीसाठी खोदकाम करत असताना त्यांच्या हाती खजिना लागला. शेतीसाठी नांगरणी करताना त्याला एक हंडा सापडला. हा हंडा 100 वर्ष जुना होता आणि त्यात नाणी भरलेली होती. त्यात एकूण 2595 प्राचीन नाणी होती, ज्यांचं वजन 20 किलोग्रॅमपेक्षा जास्त होतं. ही नाणी तांब्याची आहेत. त्रावणकोर साम्राज्यातील ही नाणी असल्याचं सांगितलं जातंय. ही नाणी प्राचीन असल्यानं यांना ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. त्रावणकोरच्या दोन महाराजांच्या कारकिर्दीत ही नाणी चलनात होती असं म्हटलं जातं. त्यापैकी पहिले मुलाम थिरुनल रामा वर्मा होते. त्यांचं राज्य 1885 ते 1924 पर्यंत चालले आणि दुसरा राजा चित्रा थिरुनल बाला राम वर्मा होते. ते त्रावणकोरचे शेवटचे शासक होते आणि त्यांनी 1924 ते 1949 पर्यंत राज्य केलं. बी रत्नाकर पिल्लई यांच्यासोबत घडलेली ही घटना 2019 सालची आहे. मात्र भाग्यवान लोकांच्या नावांची किस्स्यांची चर्चा रंगते तेव्हा बी रत्नाकर पिल्लई यांचं नाव नेहमीच चर्चेत येतं. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.